नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
देवणी तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा नदी पात्रात म्हैस गेल्याने तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना गुणवंत उर्फ प्रथमेश धनाजी सोमवंशी, वय वर्षे अठरा, हा बारावीचा विद्यार्थी पाण्यात बुडाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. उदगीर येथील अग्निशमन दलाच्या टीमने सायंकाळपर्यंत विद्यार्थ्याचा शोध घेतला, परंतु सापडला नाही. अंधार पडल्याने शोधकार्य थांबवण्यात आले. गुणवंत हा बारावीची परीक्षा देत होता. पेपर नसल्यामुळे आईला मदत करण्याकरता शेताला मजुरीसाठी गेला होता. दुपारी म्हैस पाण्यात गेली. तिला काढत असताना गुणवंत अचानक पाण्यात गेला. पाण्याचा अंदाज कळाला नाही व तो पुन्हा पाण्यात बुडाला. गुणवंत सोमवंशी यास अजून एक भाऊ आहे. वडील पुण्याला मजुरी करतात, तर आई गावी शेतमजुरी करून दोन्ही मुलांचे शिक्षण पाहत होती. मोठा मुलगा गुणवंत हा बारावीला होता, तर छोटा मुलगा दहावीला होता, अशी माहिती आमचे धनेगावचे प्रतिनिधी सुनील बिरादार पाटील यांनी दिली. अशाच ताज्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच स लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.